नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजच्या या भयकथेमध्ये आपण पाहणार आहोत की ब्रह्मसंबंधाची बाधा झाल्यानंतर काय परिस्थिती निर्माण होते किंवा एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये कसे बदल होतात ते आज या कथेच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, 5 मित्र असतात. एकाचं नाव असतं सोहम, एक असतो अमित, एक शैलेश, समीर आणि संतोष. पाचही मुंबईला वेगवेगळ्या कंपनीमध्ये कामाला असतात, त्यामुळे त्यांची मैत्री असते. एक 3-4 वर्षांनी काय होतं, त्यातला एक सोहम नावाचा जो मित्र आहे तो गावी निघून येतो. त्याला मुंबईचं वातावरण काय रुचत नाही, त्यामुळे तो काहीतरी धंदा करावा यासाठी म्हणून आपल्या गावी राजापूरमध्ये येतो आणि तिथे तो एक गावठी कोंबड्यांची पोल्ट्री आणि गावठी कोंबड्यांचा व्यवसाय सुरू करतो. तर हे 4 मित्र, आता यांची बऱ्यापैकी मैत्री असते. एके दिवशी काय म्हणतात हे 4 मित्र की आम्हाला तुझ्या गावी फिरायला यायचं आहे असं सोहमला सांगतात, म्हणजे राजापूरमध्ये. तर सोहम सांगतो की ठीक आहे, मग या तुम्ही, कधी तुम्हाला सुट्टी कशी ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे या, मला तसं अगोदर कळवा. पुढच्या 2 महिन्यामध्ये शनिवार, रविवार आणि सोमवार, मंगळवार अशी टोटल 4 दिवसाची सुट्टीची अरेंजमेंट करून हे मुंबईचे 4 मित्र म्हणजे संतोष, समीर, शैलेश आणि अमित आपली 4 व्हीलर घेऊन राजापूरला यायला निघतात. सकाळी 8 वाजता ते मुंबईवरनं सुटतात. आता दिवसाचा प्रवास यांना करायचा असतो. तर सोहम त्यांना काय सांगतो की तुम्ही राजापुरातून आतमध्ये या, नेवळे म्हणून एक गाव आहे, नेवळेच्या फाट्यावरती तुम्ही थांबा आणि तिथून आमचं गाव 20-22 किलोमीटर आहे आणि तिथे रस्ता एकदम खडतर आहे, असं दुर्गम भागामध्ये असलेलं ते गाव आहे, त्यामुळे तुम्हाला यायला नीट समजणार नाही, त्यामुळे निवळे फाट्यावरती मी तुम्हाला न्यायला येतो संध्याकाळी, तर तुम्ही तिथे गाडी लावून त्या फाट्यावरती उभे राहा म्हणून. तर निवळेमधनं सोहमच्या गावाचं अंतर हे 20-22 किलोमीटर होतं. तर हे यायला निघतात, दिवसभराचा प्रवास करतात आणि संध्याकाळी 6:30च्या दरम्यान राजापुरातून आतमध्ये निवळे गावाच्या फाट्यावरती, रस्त्यावरती म्हणजे तिट्यावरती ते येऊन पोहोचतात. आता त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलेलं असतं सोहमला की आम्ही आता अर्ध्या तासामध्ये निवळे फाट्यावरती पोहोचतो म्हणून, त्यामुळे तोही घराकडून त्यांना न्यायला त्या निवळे फाट्यावरती यायला निघालेला असतो.
तो टू व्हीलरने येत असतो. आता हे पोचलेले असतात 6:30ला नेवळे फाट्यावरती आणि सोहमची वाट बघत असतात की तो येईल आणि मग आम्ही सोबतच त्याच्या त्याच्या गावामध्ये जाऊ म्हणून. म्हणता म्हणता 6:30चे 6:45, 7 वाजतात, तरी देखील अजून सोहमचा पत्ता नसतो. ते आता त्याला फोन करून विचार म्हणजे कॉल करतात, तर त्याला काही कॉल लागत नसतो, not reachable phone येत असतो किंवा सोहमने देखील त्यांना फोन लावलेला नसतो की मी कितपर्यंत पोचलो आहे किंवा किती वेळ लागेल म्हणून. तर हे सगळे चिंतेत असतात आणि दिवसभराचा प्रवास केल्यामुळे जाम कंटाळलेले असतात, त्यामुळे कधी एकदा त्याच्या घरी पोचतो आहे आणि फ्रेश होतो आहे असं त्यांना झालेलं असतं. तर त्या फाट्यावरती ना एक छोटासा दवाखाना होता एका डॉक्टरचा, त्याच्या बाजूला एक चहाची टपरी आणि पान स्टॉल असं 3-4च फक्त दुकानं होते आणि आजूबाजूला वस्ती काय अशी लांब लांब होती, भरपूर जवळ नव्हती आणि निर्जन असा तो एक फाटा होता. जास्त माणसांची ये जा किंवा गाड्यांची देखील ये जा नव्हती. परंतु त्या फाट्यावरती तो डॉक्टर, पानाची टपरी आणि पान स्टॉल आणि ती चहाची टपरी अशी 3-4च दुकानं फक्त असतात. म्हणता म्हणता आता 7चे 8 वाजलेले असतात. आता हे जाम कंटाळलेले असतात आणि त्याला शिव्या घालतात सोहमला की किती वेळ झाला आम्ही याची वाट बघतोय, हा अजून येत नाही, याचा कॉल पण लागत नाही आणि हा आम्हाला देखील कॉल करत नाही. जाम कंटाळलेले असतात. तरी देखील काय होतं, त्या फाट्यावरतीच एक छोटीशी धर्मशाळा असते. धर्मशाळा बंद असते, बंद झालेली असते, म्हणजे ती पडी कशी इमारत असते ना तशी होती. म्हणजे त्या ह्याच्यामध्ये इमारतीमध्ये वावर कोणाचा जास्त नसतो, बंद असलेली ती इमारत असते आणि त्याचा वरांडा ना ओपन असतो आणि त्या वरांड्यात पाऊस किंवा ऊन येऊ नये म्हणून त्याच्या साईडने पत्रे लावलेले असतात. म्हणजे पत्र्याचे पत्रे, सिमेंटचे पत्रे नाही, पत्र्याचे पत्रे असे दोन्ही साईडला उभे करून ठेवलेले असतात, जेणेकरून बाजूने पाऊस किंवा ऊन आतमध्ये येऊ नये. आता हे काय करतात गाडीतून, आता गाडीत तरी हे किती वेळ बसणार, मग हे गाडीतून उतरतात आणि त्या चहावाल्याच्या टपरीवरती जातात, तिथे वडापाव चहा वगैरे खातात, थोडेफार फ्रेश होतात आणि इकडे तिकडे टाईमपास करता करता ते त्या धर्मशाळेच्या वरांड्याच्या त्या पायऱ्यांवरती जाऊन बसतात आणि मोबाईलवरती टाईमपास करत असतात. त्या सोहमला देखील कॉल करत असतात, तो कुठे आला आहे किंवा त्याला कॉल लागतो आहे का, परंतु त्याला आता 8 वाजले तरी कॉल लागत नसतो. तर आता हे सगळे त्याच्या आतुरतेने वाट पाहत असतात. इतक्यात जो अमित आणि समीर आहे त्या दोघांना लघवीला होतं, म्हणून ते आता बऱ्यापैकी आजूबाजूला काळोख पडलेला असतो आणि आता त्या फाट्यावरती फक्त तो डॉक्टर आणि चहाचा टपरीवाला ही दोनच दुकानं उघडी असतात, त्याचा दवाखाना आणि एक चहाची टपरी. बाकी सगळ्यांनी आता बाकीच्या दोघा तिघांनी आपापली दुकानं बंद करून ते निघून गेलेले असतात, कारण गावात कसं जास्त रात्री कोण थांबत नाही, लवकरच घरी जातात.
तर ह्या दोघांना लघवीला होतं आणि हे दोघेजण लघवीला त्या बाजूच्या एका झाडाकडे जातात धर्मशाळेच्या आणि लघवी करून पुन्हा येऊन त्या वरांड्यामध्ये बसतात. पुन्हा त्या सोहमला कॉल करतात, त्याचा कॉल अजूनही not reachable लागत असतो. इतक्यात ना एक 10 मिनिटामध्ये अशी एक घटना घडते की अमित आणि समीर जे लघवी करून आलेले त्याच्यापैकी समीर जो नावाचा एक मुलगा आहे तो अचानक असा जोरजोरात श्वास घ्यायला लागतो, जोरजोरात श्वास घेतो आणि त्याचे डोळे लाल बुंद होतात, अंग असं थरथरायला लागतं आणि तो असा ॲग्रेसिव्ह होतो, म्हणजे मारायला वगैरे असं समोरच्यांना धावायला लागतो आपल्या मित्रांना. तर ह्यांना काही बाकीच्या तिघांना काही कळत नाही, अरे आत्ता हा तर नॉर्मल होता, आमच्याबरोबर बसलेला इथे लघवीला जाऊन आला आणि लगेच असं काय ह्याचं झालं, हा ॲग्रेसिव्ह झाला, डोळे लालबुंद झाल्याने ह्याचं शरीर एकदम थरथर थरथर कापतंय, ह्यांना काहीच समजत नाही. ते त्याला विचारतात, समीर, अरे समीर काय झालं, काय झालं, काय होतंय तुला, तुला बरं वाटत नाही आहे का, असं त्याला विचारतात. तर तो काहीच बोलत नसतो, असा थरथरत असतो, डोळे लाल बुंद झालेले असतात आणि ॲग्रेसिव्ह होऊन समोरच्याचा गळा वगैरे दाबण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांचा. आता हे धावत धावत जाऊन बघतात तर त्या डॉक्टरचा दवाखाना अजूनही चालू असतो, सुरू असतो. म्हणजे 8:30 वाजलेले असतात तोपर्यंत. ते जाऊन डॉक्टरांना सांगतात की डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, असं असं आमच्यासोबत घडलं आणि आमच्या मित्राला असं असं होतं आहे म्हणून. तर डॉक्टर म्हणतात की त्याला तुम्ही घेऊन या दवाखान्यामध्ये. आता हे सगळे त्याला दवाखान्यामध्ये नेण्यासाठी म्हणून प्रयत्न करतात. तर तो त्याच्यामध्ये अशी एक विचित्र अशी भन्नाट अशी ताकद आलेली असते ना की तो त्यांना तिथपर्यंत दवाखान्यापर्यंत नेईपर्यंत त्यांच्या नाकीनऊ आणतो. ॲग्रेसिव्ह झालेला असतो, नकाने ओरबडायला लागतो, समोरच्या माणसाला गळा दाबण्याचा प्रयत्न करतो. त्याला कसे बसे ते तीन मित्र उचलून त्या दवाखान्यामध्ये त्या डॉक्टरकडे नेतात. डॉक्टर त्याला चेक करतो, तर डॉक्टरला देखील तो मारण्याचा प्रयत्न करत किंवा ओरबडण्याचा असा प्रयत्न करत असतो, पण त्याला ते तीन मित्र धरून ठेवतात. डॉक्टर त्याला तपासतात, BP, pulse rate सगळं चेक करतात, तर अगदी नॉर्मल असतं. तर डॉक्टर म्हणतात की बाकीचं सगळं तर ह्याचं ओके आहे आणि हा ॲग्रेसिव्ह कसा काय झाला, ह्याला असा काही त्रास आहे का? तर ते मित्र म्हणतात की नाही, आम्ही आता बरेच वर्ष एकत्र आहोत, एकत्र फिरतो, पण असं आमच्या बाबतीत कधीच झालेलं नाही. तर डॉक्टर म्हणतो एक नॉर्मल मी झोपेचं असं इंजेक्शन देतो, थोडंफार रिलॅक्स झाल्यानंतर तो मग नॉर्मल होईल म्हणून. त्याला डॉक्टर इंजेक्शन देतात आणि सगळे त्याला पुन्हा एकदा त्या धर्मशाळेच्या त्या वरांड्यामध्ये घेऊन जातात. वरांड्यामध्ये गेल्यानंतर तसा तो थोडा वेळ ॲग्रेसिव्ह असतो 15-20 मिनिट. 15-20 मिनिटांनी मात्र त्याला थोडीफार तो शांत होतो आणि झोप लागल्यासारखी होते.
तो अमितच्या मांडीवरती आता डोकं ठेवून झोपलेला असतो आणि अमित जो आहे तो समीरला डोक्यावरती हात थापटत असतो. आता तो बऱ्यापैकी शांत झालेला असतो. आता हे तीन मित्र थोडं रिलॅक्स होतात की बरं झालं, काय असेल ते, काहीतरी त्याला त्रास असेल, पण तो डॉक्टरांच्या इंजेक्शनमुळे, औषधामुळे त्याला बरं वाटलं, असं सगळं चाललेलं असतं. आता इतक्यात काय होतं, इतक्यात सोहम आपली टू व्हीलर घेऊन त्या निवळे फाट्यावरती हजर होतो आणि त्यांची गाडी तो फोर व्हीलर बघतो आणि हा गाडीत बघतो तर हे सगळे गाडीत नसतात. तर जोरजोरात तो हाका मारतोय, समीर, अमित, शैलेश, संतोष. तर तेवढ्यात हे त्या धर्मशाळेच्या वरांड्यातून त्याला ओ देतात. आता सगळीकडे काळोख पसरलेला असतो. आता डॉक्टरने देखील आपला दवाखाना बंद करून डॉक्टर देखील निघून गेलेला असतो आणि आता त्या फाट्यावरती फक्त तो चहाचा टपरीवालाच एक आपलं हॉटेल उघडून असतो. आता यांची भेट होते. सोहम, त्याचे चार मित्र हे सगळे शिव्या घालतात त्याला, तुझी कधीपासनं वाट बघतो, आम्ही 6:30 इथे पोचलो, आता 9 वाजत आले आणि आत्ता तू येतोस. तर तो सांगतो की अरे मी टू व्हीलरने येत असताना माझी गाडी अचानक वाटेत बंद पडली आणि जिथे बंद पडली तिथे मोबाईलला रेंज नव्हती, त्यामुळे ती गाडी दुरुस्त करून इथे आणेपर्यंत मला हे 2-2.5 तास गेले म्हणून. तर हे म्हणतात की ठीक आहे, चल आपण आता घरी जाऊया तुझे. तर तो म्हणतात की चला आता बॅगा वगैरे तुम्ही आता गाडीमध्ये ठेवा, आपण जाऊया. तेवढ्यात पुन्हा एकदा तसंच होतं की तो समीर उठतो आणि पुन्हा एकदा असा जोरजोरात श्वास घ्यायला लागतो आणि ॲग्रेसिव्ह होतो, डोळे लालबुंद होतात, थरथरायला लागतो. म्हणजे मगाशी जसं झालं असतं तसंच त्याच्या बाबतीत पुन्हा व्हायला लागतं. आता हे सगळे, आता त्यांना सोहमला हे काय माहीत नसतं. आता सोहम विचारतो, अरे हा असा काय करतोय? तर ती अर्ध्या पाऊण तासापूर्वी झालेली घटना सगळे मित्र परत सोहमला सांगतात आणि तो पुन्हा तसाच ॲग्रेसिव्ह होतो. आता डॉक्टर तर निघून गेलेले असतात दवाखाना बंद करून. हे सगळे मित्र आता त्याला घेऊन त्या चहाच्या टपरीवाल्याकडे जातात आणि त्याला सांगतात की असं असं होतं, याला मगाशी इंजेक्शन दिलं तेव्हा तर थोडंफार त्याला बरं वाटलेलं, पण आता पुन्हा ॲग्रेसिव्ह झाला, काय समजत नाही. तर त्या डॉक्टरांचं घर कुठे आहे? तर तो टपरीवाला सांगतो की त्या डॉक्टरांचं घर शहरामध्ये आहे, जवळजवळ 20-22 किलोमीटर, तिथून ते इकडे येत असतात म्हणून ते आता गेले. तर ह्यांना आता काय करावं हे कळत नाही. तर ना तो टपरीवाला ना त्या समीरकडे बघतो आणि त्याला फार काय असं वेगळं वाटतं, विचित्र वाटतं त्याच्या चेहऱ्याकडे बघल्यानंतर. चेहरा लाल बुंद, डोळे लाल भडक असे झालेले पाहून ना त्याला एक विचित्र वाटतं त्याच्याकडे पाहून. तो म्हणतो की याला कुठची तरी भुताटकीची बाधा वगैरे तर झाली नाही आहे ना, असं त्याला विचारतो. तर ते मित्र म्हणतात की आम्ही 8 वाजता मुंबईवरनं इकडे आलो, इकडे बसलो आहे तुमच्या बाजूला, चहा पिली तुमच्या टपरीमध्ये, त्या धर्मशाळेत बसलो, याच्या पलीकडे आम्ही कुठे गेलो नाही. आणि वाटेत त्याला भूताची बाधा होईल कशी? तर तो टपरीवाला म्हणतो की नाही, मला काहीतरी संशय होतो. एकंदरीत त्याचे हावभाव आणि ह्याचं वागणं बघून मला ह्याला भूताटकीची बाधा झाली असा माझा संशय आहे. तर तो सांगतो, तुम्ही एक काम करा, आमच्या गावामध्ये या बाजूच्याच वाडीमध्ये एक मांत्रिक राहतो, त्या मांत्रिकाकडे तुम्ही याला घेऊन जा. जसं मांत्रिकाचं नाव तो टपरीवाला काढतो तसं अजून हा समीर ॲग्रेसिव्ह होतो आणि त्या टपरीवाल्याच्या दिशेने धावतो आणि त्याचे गळा आवळण्याचा प्रयत्न करतो. कसे बसे हे सगळे मित्र त्याला ओढून बाजूला करतात आणि त्या बाकावरती बसवतात हॉटेलच्या आणि त्याला कसं तरी एकदा आवरतात. तर तो टपरीवाला यांना सांगतो की नक्कीच मला 100% डाऊट आहे, याला काहीतरी भुताटकीची बाधा झाली, कारण त्या मांत्रिकाचं नाव ऐकल्यानंतर पुन्हा ॲग्रेसिव्ह झाला. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही ह्या बाजूच्या वाडीमध्ये त्या मांत्रिकाला जाऊन भेटा, मी त्याचं नाव वगैरे सगळं तुम्हाला सांगतो. तर हे सांगतात की काका, आम्हाला प्लीज मदत करा, तुम्ही आमच्यासोबत चला. तर तो टपरीवाला म्हणतो ठीक आहे, माझं पण आता हॉटेल बंद करायचीच वेळ आली आहे, एक 5 मिनटात सगळं आवरतो, बंद करतो, आपण याला घेऊन त्या मांत्रिकाकडे जाऊ. आणि त्यानंतर मग तो आपले हॉटेल बंद करतो आणि टपरीवाला आणि 4 मित्रांसह टोटल हे 5 जण त्या फोर व्हीलरमध्ये ह्याला टाकतात आणि त्या मांत्रिकाकडे घेऊन जातात रात्री. आता रात्रीचे 10 वाजलेले असतात. हा सगळा प्रकार होईपर्यंत आता 10 वाजतात रात्रीचे. तो मांत्रिक जेवत असतो घरी, तर त्यांना सांगतो की तुम्ही थोडे बाहेर अंगणामध्ये बसा, एक 10-15 मिनिटात मी येतो म्हणून. आणि जसं जेवून जातं तसं तो मांत्रिक आपल्या वरांड्यामध्ये येऊन बसतो आणि विचारतो काय झालं म्हणून. तो एका पाटावरती बसतो आणि समोर त्या समीरला बसवतो आणि सगळं त्यांना विचारून घेतो की तुम्ही आलात कुठून, तुम्ही मध्ये थांबलेलात का, तुम्ही कुठे कुठे मध्ये थांबलात, इथे आल्यानंतर कुठे कुठे गेलात, त्यानंतर कसं कसं त्याच्या वागण्यामध्ये बदल होत गेला, हे सगळं तो जो क्रम आहे तो मांत्रिक विचारून घेतो. तसं तसं हे सगळे मित्र त्याला समजावून सांगतात. तो टपरीवाला देखील सांगतो की आत्ताच म्हणजे हा आमच्या हॉटेलकडे येऊन थांबले तर 1.5-2 तास झाले, हा व्यवस्थित होता मुलगा आणि अचानक हा ॲग्रेसिव्ह झाला आणि असं काहीतरी विचित्र करायला लागला, विचित्र वागायला लागला. मांत्रिक काय करतो, समोर त्याला बसवतो पाटावरती आणि त्याच्या डोक्यावरती आपला हात ठेवतो उजवा. जसा तो हात ठेवतो ना मांत्रिक, तसा हा अजून ॲग्रेसिव्ह होतो आणि आता त्या मांत्रिकाचा गळा आवळण्याचा प्रयत्न करत असतो. पण मांत्रिक पण तेवढ्याच ताकदीचा असतो, कारण तेवढीसुद्धा त्याने शक्ती प्राप्त केलेली असते, त्यामुळे तो तसाच एकदम धीटपणे त्याच्यासमोर बसलेला असतो. आणि हे सगळे त्याचा हात असे पूर्ण वाकून मागे बांधून ठेवतात आणि तो तसाच त्याला बसून पाटावरती धरून बसवलेलं असतं. मांत्रिक बऱ्याच वेळा असतात त्याच्या डोक्यावरती हात ठेवून काहीतरी मंत्र पुटपुटत असतो आणि अचानकपणे तो समोर असलेल्या एका डबीतून एक असा अंगारा काढतो आणि त्या समीरच्या डोक्याला लावतो. समीरच्या डोक्याला लावल्यानंतर तो थोडाफार शांत आल्यासारखा वाटतो आणि आता हे म्हणतात की त्याला आता बरं वाटेल म्हणून. तितक्यात तो पुन्हा एकदा उठतो झटकन आणि उभा राहतो आणि बाहेर पळण्याचा प्रयत्न करतो. आता तो बऱ्यापैकी पळून त्याच्या अंगणातून बाहेर जवळजवळ 200 फूट तरी तो त्याच्या अंगणातून पळत पळत जात असतो. तर हे सगळे मित्र त्याच्या पाठनं पळतात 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 आणि त्याला पकडतात पकडतात आणि त्याला पुन्हा घेऊन त्या मांत्रिकाच्या घराकडे येतात. मांत्रिक सांगतो, आता तुम्ही त्याला पाटावरती बसवा आणि तुम्ही त्याला घट्ट पकडून राहा. तसं त्याला ते पुन्हा एकदा उचलून आणतात, त्या पाटावरती बसवतात. पुन्हा एकदा मांत्रिक त्याच्या डोक्यावरती आपला उजवा हात ठेवतो आणि पुन्हा एकदा मंत्र पुटपुटायला लागतो. पुन्हा एकदा तो अंगारा काढतो, त्याच्या डोक्याला लावतो आणि असा हात ठेवतो. तसा तो पुन्हा एकदा शांत झाल्यासारखा वाटतो. इतक्यात एका तांब्यातून हातावरती आपल्या ओंजळीमध्ये तो मांत्रिक पाणी घेतो आणि जोरात धरून त्याच्या चेहऱ्यावरती मारतो. तसे त्याचे डोळे उघडतात. आता मात्र त्याचे डोळे उघडल्यानंतर असे नॉर्मल आपले जसे डोळे असतात ना, म्हणजे पांढरे, तसेच असतात. आता तो लालपणा जो डोळ्यातला असतो तो गेलेला असतो, ॲग्रेसिव्हपणा गेलेला असतो, हात त्याचे थरथरत असतात ते देखील थांबलेले असतात आणि तो आता बऱ्यापैकी शांत झालेला असतो. तरी देखील 10-15 मिनटं तरी मांत्रिक त्याला त्या पाटावरती बसवून ठेवतो. आता हे सगळे समजतात की हे सगळं त्या मांत्रिकाने केल्यानंतर तो शांत झाला म्हणजे 100% याला भुताटकीची बाधा झालेली. त्याच्यात तो सोहम त्या मांत्रिकांना विचारतो की मांत्रिक काका, आमच्या मित्राला काय झालेलं, कशामुळे तो एवढा ॲग्रेसिव्ह झालेला आणि नक्की याच्या बाबतीमध्ये काय घडलेलं? तर तो मांत्रिक त्याच्यानंतर त्याच्या बाबतीत जी काही घटना घडली ती जशीच्या तशी सांगायला सुरुवात करतो. तो म्हणतो, तुम्ही धर्मशाळेच्या वरांड्यामध्ये थांबलात, त्यानंतर हा आणि ह्याच्यासोबत एक माणूस, एक अजून त्याचा मित्र, हे दोघे लघवीला गेले. ज्या ठिकाणी लघवीला गेले त्या ठिकाणी एक मोठं असं पिंपळाचं झाड होतं आणि त्या पिंपळाच्या झाडाच्या बुंद्यावरती त्यांनी लघवी केली आणि ते झाड म्हणजे एका ब्रह्मसंबंधाचं झाड आहे. त्या झाडावरती एक ब्रह्मसंबंध राहतो. तो कसा की ब्राह्मण समाजातील एका युवकाचं एका पोरीवर प्रेम होतं आणि त्याचा विवाह त्याच्या आईवडिलांनी त्या पोरीसोबत लावून दिला नाही, म्हणून त्या पिंपळाच्या झाडावरती त्या युवकाने गळफास लावून आत्महत्या केली आणि तेव्हापासून तो ब्रह्मसंबंध, त्याचा आत्मा त्या पिंपळाच्या झाडावरती वास्तव्य करतोय. आणि ह्याने जी लघवी केली त्याच्या बुंद्यावरती, त्याचा राग येऊन तो लघवीच्या मार्फत त्याच्या शरीरामध्ये शिरला आणि त्याला नंतर त्याची बाधा झाल्यानंतर हा ॲग्रेसिव्ह झाला. असं त्या मांत्रिकाने सगळा घटनाक्रम सांगायला सुरुवात केली. आता हे चौघेही अगदी पाचही जण आणि तो टपरीवाला अगदी निशब्द झाले होते, कारण जशाच्या तसा घटनाक्रम जो काय त्याच्या बाबतीत घडला तो तसा त्यांनी सांगितलेला असतो.
तर अशी एक भयानक घटना ह्या पाच मित्रांच्या बाबतीमध्ये घडलेली असते. तर ह्या मांत्रिकाच्या सगळ्या या प्रयत्नांमुळे आणि त्याच्या मंत्रसामर्थ्याची जी शक्ती होती त्याच्या जोरावरती त्या समीरला बरं वाटलं होतं आणि त्याच्या अंगातून तो जो ब्रह्मसंबंध आहे तो बाहेर काढण्यामध्ये तो मांत्रिक यशस्वी झाला असतो. तर मित्रांनो, अशी भयानक घटना मी आज तुम्हाला सांगितली आहे. जर कथा तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल शेअर करा. कथेखाली कमेंट करून सांगा कथा तुम्हाला कशी वाटली, म्हणजे पुढच्या वेळी एक अशीच भयकथा तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळेल. आजपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.